हिंगोली जिल्हा ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने औंढा नागनाथ तहसीलदारामार्फत महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांना दिले निवेदन. मसाजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेचा निषेध व्यक्त करीत महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मनोज जरांगे यांनी खालच्या भाषेत शिवीगाळ केल्याने तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध करीत महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मनोज जरांगे यांनी खालच्या भाषेत शिवीगाळ केल्याचा निषेध व्यक्त करीत तसेच मसाजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येचा योग्य तपास करण्यात यावा व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध करीत औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देताना हिंगोली जिल्हा ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष विकी देशमुख, गजानन सांगडे, अमोल गीते, दीपक सानप, बाळासाहेब मगरे, विठ्ठल सांगडे, निवास दराडे, संतोष गीते, पांडुरंग सांगळे, विजय सांगळे, पांडुरंग नागरे, हनुमान गीते आदी घटनेचा निषेध करीत औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत दिले मुख्यमंत्री महोदयांना निवेदन. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
प्रथम बीड येथे झालेल्या मसाजोग घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो व आरोपीला लवकरात लवकर शिक्षा द्यावी असे आमचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सर्वप्रथम पत्रामध्ये कळवलेले आहे. तरीसुद्धा वारंवार त्यांना मनोज जरांगे नावा नावाचा हा व्यक्ती टार्गेट करत आहे. परभणी येथे झालेल्या सभेमध्ये त्यांना शिवीगाळ केलेली आहे. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री तहसीलदारामार्फत यांना निवेदन दिले आहे की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व यापुढे आमचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्यावर गरळ ओकत असेल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि कायदेशीर लढाई लढू. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.